हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, Ayurmantra क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच या चॅनलवर Dr Jyoti Pawar's Ayurmantra. आजच्या या धावपळीच्या जगामध्ये आपले आरोग्य उत्तम ठेवणे खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण योग्य ती काळजी घेत असतो, जसं की दररोज व्यायाम, योग, मेडिटेशन, संतुलित आहार. परंतु काही छोट्या आणि साध्याशा वाटणाऱ्या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करतो. त्यातीलच एक महत्त्वाची सवय म्हणजे गरम पाणी पिणे. बऱ्याचशा घराघरांमध्ये सकाळी उठल्यानंतर गरम पाणी पिण्याचा नियम आहे. आयुर्वेद आणि आधुनिक शास्त्रामध्ये देखील गरम पाणी पिण्याचे फायदे वर्णन केलेले आहे. परंतु आजच्या या सोशल मीडियाच्या जगामध्ये आपल्याला अनेक कॉन्ट्रोवर्सीज बघायला मिळतात. सकाळी उठल्यानंतर गरम पाणी प्यावे का, ब्रश करण्यापूर्वी प्यावे का नंतर प्यावे, दिवसभरातून किती गरम पाणी प्यावे, त्याचे फायदे काय आहेत आणि पोटावरची चरबी कमी होण्यासाठी ते नक्की कसं काम करतं. तर मी तुम्हाला आज सविस्तर याविषयी माहिती देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. गरम पाणी म्हणजे एकदम उकळतं किंवा फुंकून आपल्याला प्यायला लागतंय तर ते आपण इथे सांगत नाहीये, तर कोमटपेक्षा थोडं जास्त, जेणेकरून आपल्याला सावकाश पिता येईल असं ते गरम पाणी असावं. तर आयुर्वेद शास्त्रामध्ये त्याचा उल्लेख आहे का? तर आयुर्वेद शास्त्रामध्ये उष्ण जल पिण्याचे फायदे वर्णन केलेले आहेत. तर ज्यामध्ये दीपनम पाचनम कंठ्यम लघुष्णम बस्तिशोधनम कास आम पीनस श्वास शस्यते, याचा अर्थ श्लोकामध्येच त्याचे फायदे वर्णन केलेले आहेत. दीपन पाचन म्हणजे आपल्या पचनक्रिया जर बिघडलेली असेल तर अन्न खाल्लेलं जे आहे ते नीट पचन होत नाही, पोटात गॅसेस होतात, पोट फुगतं, मलावष्टंभ होतो, बद्धकोष्ठता होते. तर हे सगळे जे विकार आहेत ते फक्त गरम पाणी जर तुम्ही नियमित घेतलं तर हे सगळे विकार कमी होतात आणि पचनक्रियेला चालना मिळते, पचनक्रियाची क्षमता वाढते आणि त्यामुळे मेटाबॉलिझम जर इम्प्रूव्ह झालं तर बरेचसे आपले आजार त्यामुळे दूर होतात. की कधी घ्यायचं ते आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. दुसऱ्या नंबरचा फायदा म्हणजे शरीराचं डिटॉक्सिफिकेशन होण्यासाठी. आम याचा अर्थ आपल्या शरीरामध्ये विषारी पदार्थ किंवा टॉक्सिन्स साठून राहिलेले असतात. सकाळी उठल्यानंतर जर तुम्ही गरम पाणी पिलात तर हे सगळे टॉक्सिन्स बाहेर निघण्यासाठी मदत होते आणि टॉक्सिन्स आपल्या शरीरातून बाहेर पडले की आपलं शरीर खूप हलकं वाटतं, ऊर्जा निर्माण होते आणि आपल्याला उत्साह येतो. तर ह्या सगळ्या कारणांसाठी आपण गरम पाणी प्यायला हवं. तिसऱ्या नंबरचा फायदा म्हणजे त्वचेची कांती सुधारण्यासाठी. जर आपण गरम पाणी पिलं तर बऱ्याच जणांना पाणी पितानाच घाम येतो, तर घामाद्वारे देखील आपली त्वचा जी आहे ती स्वच्छ होते, टॉक्सिन्स बाहेर पडतात आणि त्यामुळे त्वचेचं सौंदर्य अबाधित ठेवण्यासाठी नित्यनियमाने तुम्ही गरम पाणी प्यायला हवं. तर चौथा फायदा म्हणजे रात्री शांत झोप लागण्यासाठी. रात्री झोपताना जर तुम्ही गरम पाणी पिले तर अतिविचार कमी होतात, मनशांती लागते आणि शांत झोप लागते, ज्यामुळे की तुमचे हार्मोन्स बॅलन्स राहतात. आजकाल स्ट्रेस खूप जास्त वाढलेला आहे, ताणतणाव आहे, नैराश्य, डिप्रेशन हे देखील खूप कॉमन आहे आणि हे सगळं कमी करण्यासाठी हे गरम पाणी फायदेशीर ठरतं, कारण संपूर्ण शरीराला लाघवता आणण्याचं काम ते करत असतं. झोपण्यापूर्वी जर तुम्ही गरम पाणी पिले तर ते पाणी तुमच्यासाठी काम करेल आणि तुम्ही झोपलेले असाल आणि सकाळी उठल्यानंतर खूप तुम्हाला फ्रेश आणि ताजंतवानं वाटेल. पाचवा महत्त्वाचा फायदा म्हणजे गरम पाणी पिल्यामुळे तुमचं रक्ताभिसरण सुधारतं. तुमच्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्या सतत कार्यरत असतात, तर त्यांना ऊर्जा देण्याचं काम हे गरम पाणी करतं आणि ह्या रक्तवाहिन्या निरनिराळ्या पेशींना ऑक्सिजन, पोषणद्रव्य पोहोचवण्याचं काम करत असतं. त्यामुळे जर गरम पाणी पिले तर तुमचं रक्ताभिसरण क्रिया सुधारते, रक्तवाहिन्यांवरचा ताण कमी होतो आणि एकंदरीतच तुमचं हृदयाचं आरोग्य सुधारण्यासाठी हे गरम पाणी खूप फायदेशीर आहे, जे की आज खूप जास्त महत्त्वाचं झालेलं आहे. हृदयरोग खूप जास्त प्रमाणात वाढत आहेत, त्यावर हा साधा सोपा म्हणजे गरम पाणी पिणे. पुढचा महत्त्वाचा फायदा म्हणजे सर्दी, खोकला हे जे कफविकार आहेत हे वारंवार काहींना होत असतात आणि विशेष करून पावसाळ्यात तर इम्युनिटी खूप जास्त कमी होते. तर कफविकार जर होत असतील तर जर नियमित तुम्ही गरम पाणी पिले तर तुमचा कफ विरघळण्यासाठी मदत होते आणि सर्दी, खोकला, पडसे हे जे वारंवार होणारे विकार आहेत, श्वासाचे विकार आहेत, तर ते कमी होण्यासाठी नक्कीच फायदा होतो. पुढचा महत्त्वाचा फायदा म्हणजे बस्तीशोधन, म्हणजे तुमचं मूत्रपिंडाचे जे काही विकार असतील तर त्यावर देखील गरम पाणी हे औषधासारखं काम करतं. लिव्हर, किडनी हे जे महत्त्वाचे ऑर्गन्स आहेत ते व्यवस्थित जर कार्यरत करायचे असतील किंवा त्यांचे फंक्शन्स व्यवस्थित तुम्हाला ठेवायचे असतील तर नियमित गरम पाणी पिले तर हे सगळे छान काम त्यांचं चालू राहतं आणि त्यामुळे ते मेटाबॉलिझम आपलं करीत असतात. शरीराची पचनक्रिया, वेस्ट प्रोडक्ट बाहेर पडणं हे वेगवेगळे कामं वेगवेगळे महत्त्वाचे अवयव करत असतात. लिव्हर आणि किडनी ह्याचे विकार देखील आजकाल खूप वाढत आहेत, तर त्या सगळ्यांवर उपाय किंवा ते होऊ नयेत म्हणून दररोज जर तुम्ही गरम पाणी पिलात तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. महत्त्वाचा फायदा म्हणजे स्त्रियांसाठी, तर बऱ्याच स्त्रियांना किंवा मुलींना मासिक पाळी दरम्यान खूप जास्त पेन होतं, पोट कंबर जास्त दुखतं, पूर्ण स्नायू अखडल्यासारखं वाटतं, तर ते सगळे स्नायू रिलॅक्स होतात जर तुम्ही नियमितपणे गरम पाणी पिलात तर. फक्त पाळीच्या दिवसातच नाही पण इतर वेळी जर घेतले तरी पाळीच्या तक्रारी ह्या नेहमीपेक्षा कमी होत, वेदनाशामक म्हणून काम करतं. सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे पोटावरची चरबी कमी होण्यासाठी आणि वजन कमी होण्यासाठी. आता बरेच जण वजन कमी करण्यासाठी नियमित गरम पाणी पित असतात. काही जण लिंबू रस टाकून घेतात, काही जण मध टाकून घेतात, काही काही निर्णय डिटॉक्स ड्रिंकच्या स्वरूपात घेत असतात. मी देखील वेगवेगळे डिटॉक्स ड्रिंक तुम्हाला सांगत असते. फक्त आणि फक्त गरम पाणी जरी तुम्ही पिले तरी तुम्हाला खूप जास्त फायदे त्याने होतात. एकतर सगळ्यात आधी सांगितलेलं पचनक्रिया सुधारते आणि पचनक्रिया सुरळीत असेल तर नक्कीच तुमचं वजन कमी होतं आणि त्याचबरोबर तुमच्या पोटावर किंवा शरीरावर जिथे जिथे जास्त चरबी साठलेली आहे तर ती विरघळण्याचं काम हे गरम पाणी करतं. त्यामुळे नित्यनियमाने जर तुम्ही गरम पाणी पिले तर नक्कीच तुमची पोटावरची चरबी कमी होईल आणि ओव्हरऑल तुमचं वेट लॉस करण्यासाठी हे गरम पाणी खूप फायदेशीर आहे. तर हे सगळे फायदे आहेत. आता गरम पाणी नक्की कधी घ्यायचं आणि किती वेळा घ्यायचं? सकाळी उठल्या उठल्या घ्यावं का?
जर तुम्हाला तहान लागलेली असेल किंवा तुम्हाला सवय असेल तर नक्कीच तुम्ही पाणी घ्यायला पाहिजे. आता सात आठ तासाची झोप झाल्यानंतर शक्यतो आपल्या सगळ्यांना सकाळी पाण्याची आठवण येते किंवा पाणी प्यावंसं वाटतं. तर अशावेळी थंड पाणी पिण्याऐवजी जर तुम्ही गरम करून सावकाश बसून पाणी पिलात तर काहीही हरकत नाही. त्यामुळे जेव्हा जेव्हा तहान लागेल तेव्हा पाणी प्या असं आयुर्वेदशास्त्राने सांगितलेलं आहे. आणि सकाळी मॅक्सिमम लोकांना तहान लागतेच, त्यामुळे तुम्ही सकाळी उठल्यानंतर गरम पाणी घेऊ शकता. जर तुम्हाला सकाळी उठल्यानंतर गरम पाणी पिल्याने त्रास होतोय किंवा तुम्हाला त्याची सवय नाही तर रात्री झोपताना देखील तुम्ही गरम पाणी घेऊ शकता. झोपण्यापूर्वी जर गरम पाणी घेतलं तरीही त्याचे खूप जास्त फायदे होतात. मी तर म्हणेन दिवसभरातून तुम्हाला जेव्हा जेव्हा शक्य आहे तेव्हा तेव्हा गरम पाणी घ्या. आणि जर तुम्हाला लवकरात लवकर वजन कमी करायचं असेल तर जेवणापूर्वी अवश्य घ्या. जेवणापूर्वी अर्धा तास, दुपारच्या आणि रात्रीच्या जेवणापूर्वी एक ग्लास किंवा एक कप जरी तुम्ही गरम पाणी घेतलं तरी तुमचं वजन कमी होण्यासाठी मदत होते. आणि पावसाळ्याच्या आणि हिवाळ्याच्या दिवसांमध्ये तर दिवसभर तुम्हाला जेव्हा शक्य आहे ॲटलिस्ट तीन ते चार ग्लास दिवसभरातून गरम पाणी पिल्याने काहीही बिघडत नाही, उलट त्याने फायदेच होतात. आता प्रकृती वेगळी आहे, प्रत्येकाच्या सवयी वेगळ्या आहेत. आम्हाला तर आमची आई जर डोकं दुखायला लागलं तरी गरम पाणी पी असं सांगत असते, लहानपणीपासून सांगत आले आणि खरंच त्या उपायाने मला तरी खूप फायदा होतो. त्यामुळे तुमची प्रकृती कशी आहे, तुम्हाला काय सवयी आहेत आणि तुमचं किती बिलीफ आहे या सगळ्या उपायांवर, त्यावर तुम्हाला रिझल्ट मिळत असतात. तर अशा प्रकारे सकाळी उठल्यानंतर तुम्ही गरम पाणी प्या, मग तो ब्रश करण्यापूर्वी घ्या किंवा ब्रश केल्यानंतर घ्या, त्याने काहीही फरक पडत नाही. गरम पाणी पिल्यानंतर तुम्ही व्यायाम करा आणि मग आल्यानंतर मी जे डिटॉक्स ड्रिंक सांगत असते ते तुम्ही घेऊ शकता. तर अशा प्रकारे गरम पाण्याविषयी सविस्तर माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तरी काही तुम्हाला शंका असतील तर नक्की तुम्ही कमेंट करून विचारू शकता. हा भाग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.